बातमी आपण बघतोय, सीमावर्ती भागात पाकच्या कुरापती सुरूच आहेत. सलग चौथ्या दिवशी पाकच्या कुरापती सुरू आहेत. Rajasthan मध्ये पाकचं ड्रोन पाडलेलं आहे. पोखरणमध्ये ड्रोन पाडण्यात आलेलं आहे. भारतीय सैन्याचं पाकला जोरदार प्रत्युत्तर देखील मिळत आहे. यावेळेस आपण बघतोय Rajasthan मध्ये पाकचं एक ड्रोन पाडण्यात आलेलं आहे. यावेळेस एक महत्वाची बातमी, सलग चौथ्या दिवशी पाकच्या कुरापती सुरूच असल्याचं दिसतंय.
सर विजुअल, सर देखो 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 सर, वो भी आ रहा है.
तर आपण बघतोय भारतीय सैन्यानं पाकला आता जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.